नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कशा आहात? मस्त असतात अशी आशा करणं. म्हणलं काढावा एक ब्लॉग. तुम्ही तर काय हे करत नाही, तर मी ही साडी घेतली आहे आणि हे बघू शकताय, हा आहे पीस आणि ही आहे साडी. तर बघू शकताय किती छान असा पीस आहे. पीस खूप छान आहे आणि खूप मोठा आहे. आणि हे तर बघू शकताय अशामध्ये आहे साडी. तर कशी वाटते साडी सांगा. तर भारी वाटते अंगावर टाकल्याच्या नंतर. आणि पदर हा आहे, तुम्हाला पदर दाखवते. हा पदर आहे, हा पदर आहे. छान आहे साडी. साडीचं सूत पण खूप छान आहे, डेली घालण्यासाठी खूप छान आहे. बघू, कारण साड्या माझ्याजवळ असल्या नव्हत्याच, कारण माझ्याकडे राहतच नाही. एकदा दोनदा घातल्या, गावाकडे गेलं की लगेच मग गावाकडे ठेवून घेतात. फक्त राहतात ते माझ्याकडे ब्लाऊज पीस, ह्याच्यावरचे ब्लाऊज, साड्या नाही. तर हे बघू शकता, छान दिसते साडी, भारी वाटते साडी. म्हटलं चला करावं काहीतरी सकाळ सकाळ खरेदी, आणि पीस बी छान वाटतं माझ्यासाठी. संक्रांतीला वगैरे साडी नव्हती घ्यायची मला, म्हणून मग म्हटलं आपलं साध्या सिंपल एकदम मस्त हलक्याच्या हलक्या घरी घालण्यासाठी दिली तर छान आहे. आणि दुसरा कलर आहे हा. ही पण साडी खूप सुंदर दिसते, दिसते का तुम्हाला? खूप छान दिसते साडी बघा. आणि ह्याचा ब्लाऊज पीस तर खूप छान आहे, माहिती आहे का? हा, आणि खूप मोठा ब्लाऊज पीस आहे आणि साडी बी खूप मोठी आणि खूप छान वाटते साडी बघा. आणि कलर बी छान वाटते, म्हणून म्हटलं चला तुम्हाला त्याचा पदर दाखवते. तर तुम्हाला आवडली का साडी नक्की मग कमेंटमध्ये सांगा. आणि कुणाकुणाला आवडते ही साडी. तर हो का, हा आहे पदर. तर हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. दिसला का? खूप मऊ साडी, एकदम सूत त्याचं खूप छान आहे. आणि अंगावर घेतल्यानंतर खूप छान वाटते, घातल्यानंतर तर खूप छान दिसेल. मी तुम्हाला दाखवेल.
कसे दिसते तर हो का, अशा प्रकारे दिसते. आता ह्याच्यावर ब्लाऊज घातल्यावर तर अजून छान दिसेल. आहे ना, मी तुम्हाला खूप छान दिसते आणि खूप साडी लांब आहे, कारण उंच माणसाला लांब साडी असली तर छान दिसते. नाही बघू शकता, अजून ह्याच्यावर ब्लाऊज पीस असेल तर अजून खूप छान दिसेल. हे बघू शकता. तर मला ते एक साईडची पिन नाही छान दिसत, मी अशी करून बघते तर छान वाटतंय ना. मला आवडली. कशी वाटली नक्की तुम्हाला मला सांगा, कारण तुम्हाला आवडली का नाही ही साडी, माझी चॉईस ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी वाट पाहिल तुमची की तुम्हाला माझी चॉईस आवडती का नाही. तर हो का, ही आहे दुसरी साडी, ही आहे पदर आणि ही पण साडी छान आहे. ह्याच्यावर फुलं आहेत. आणि कडाने काळे बॉर्डर असल्यामुळे जास्त छान दिसते. दिसले का? भारी वाटते ही पण. तुम्हाला त्यातली कोणती साडी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर दोन्ही आवडल्या म्हणून मी घेतल्या. तर तुम्हाला आवडली का नाही माझी चॉईस नक्की कमेंटमध्ये सांगा. मी वाट पाहते तुमची. आणि हा आहे आपला पीस. तर पीसही खूप सुंदर आहे आणि साडी खूप मला सस्ती आहे. हे साडीची प्राईस पण एवढी नाही, ह्याची किंमत पण एवढी नाही आहे. कमी किमतीमध्ये अशी सुंदरशी साडी मला भेटली. आणि हा आहे मस्त असा ब्लाऊज पीस. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवते अंगावर वेअर केल्यावर ती कशी दिसते. तोपर्यंत बाय.